श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्याला उद्यापासून सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे श्रावणामधील पहिलाच श्रावणसोमवार. तर प्रत्येकाला माहीत आहे की नंदी जे असतात तर ते भगवान शिवशंकरांचे द्वारपाल आहेत. श्रावण महिन्यात जलाभिषेक करण्याचे विशेष महत्त्व आहे. या महिन्यात महादेवाच्या मंदिरात शिवलिंगाला जलाभिषेक करावा आणि उरलेले पाणी भोलेनाथांच्या समोर असलेल्या नंदीच्या चरणी अर्पण करावे. त्यानंतर नंदीच्या कानात तुमची इच्छा आपल्याला सांगायची असते. तर भोलेनाथांकडे जे काही आपल्याला मागायचे आहे ते नंदीच्या कानात सांगायचं असते. असं मानलं जातं की नंदी ही प्रार्थना भगवान शंकरांना सांगतात आणि देव ती इच्छा पूर्ण करतात. एवढंच नाही तर त्यांच्याद्वारे भगवंतापर्यंत पोहोचणारी तुमची इच्छा नक्कीच नक्कीच पूर्ण होत असते. नंदी महाराज हे भगवान शिवाचे अत्यंत प्रिय आहे. नंदी हे शिवाचे वाहन आहे. इच्छा कशा पद्धतीने सांगायची असते? इच्छा सांगताना ती नंदीच्या डाव्या कानात सांगावी. प्रार्थना करताना दोन्ही हाताने आपला चेहरा झाकून घ्या, जेणेकरून कोणीही तुमची प्रार्थना ऐकू शकणार नाही. नंदीच्या कानात इच्छा सांगितल्यानंतर आपल्याला त्यांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा असतो. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांचं पूजन करत असतो आणि नंदी जे आहेत तर ते भगवान शिवशंकरांचे द्वारपालसुद्धा आहेत. त्यांच्या इच्छेशिवाय तुम्ही महादेवांपर्यंत जाऊ शकत नाही. तर आपण ज्या वेळेस महादेवांना आपल्या मनातील काही इच्छा सांगायची असते त्यावेळेस आपल्याला ती नंदी भगवानांना सांगावी लागते आणि तीच इच्छा महादेवांपर्यंत पोहोचली जाते. तर महादेवांपर्यंत आपली इच्छा पोहोचण्यासाठी ती इच्छा सांगणं किंवा ती व्यवस्थितपणे सांगणं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू द्या, कितीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण करण्याची ताकद ही नंदी महाराजांमध्ये आहे. आपण काय करतो, डायरेक्ट इच्छा सांगतो, पण तसं करायचं नाही. आपल्याला एक शब्द बोलून ती इच्छा आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये सांगायची आहे आणि ज्यावेळेस आपण हा शब्द बोलून नंदी महाराजांच्या कानामध्ये आपली इच्छा सांगू त्यावेळेस ती इच्छा 100% पूर्ण होत असते. तर आता कशा पद्धतीने इच्छा सांगायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर महादेवाच्या शिवलिंगावरती तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. भस्म, धतुरा, बेलपत्र वगैरे सर्व अर्पण करायचं आहे. तिथे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर जे आपण पाणी महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण केलेलं आहे तर ते तांब्यातलं पाणी थोडंसं आपल्याला त्या तांब्यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते पाणी जे आहे तर ते शिवलिंगासमोर जे नंदी महाराज असतात तर त्यांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्यांच्या डाव्या कानाजवळ जायचं आहे. डाव्या कानाजवळ गेल्यानंतर आपले दोन्ही हाताने आपला चेहरा संपूर्णपणे झाकून घ्यायचा आहे आणि एकदम हळू आवाजामध्ये, कोणालाही आपली इच्छा ऐकायला जाता कामा नये अशा हळू आवाजामध्ये अगदी व्यवस्थितपणे सर्वात प्रथम तुम्हाला जो शब्द बोलायचा आहे तो म्हणजे ओम नमः शिवाय. हा शब्द म्हणजे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय. आणि त्यानंतर तुमचं नाव आणि तुमचं गोत्र सांगून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची 100% पूर्ण होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला आपली ही इच्छा भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवायची आहे. ज्या वेळेस आपण नंदी महाराजांच्या कानामध्ये एखादी इच्छा सांगतो तर ती 100% आपली पूर्ण होत असते. त्यामुळे अशा पद्धतीने जर अगदी व्यवस्थितपणे तुम्ही सांगितली की तुमची इच्छा आहे की तुम्हाला नोकरी मिळावी, आजारपण आहे आजारपण दूर व्हावं किंवा जे काही संकट अडचणी जीवनामध्ये आहेत तर ते संपून जावं, तर त्यावेळेस आपल्याला ती इच्छा सांगत असताना ती अशा पद्धतीने सांगायची असते. त्यावेळेसच त्याचे फायदे, त्याचे जे चांगले लाभ आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर नक्की अशा पद्धतीने हा जो उपाय तो करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल की आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण झालेली असेल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट, दारिद्र्य हे भगवान शिवाच्या कृपाने संपूर्णपणे संपलेले सुद्धा असतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.